विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या धुमाळवाडी गावामध्ये ही छोटेखानी कॉर्नर सभा होते आहे. त्यानिमित्तानं आवर्जून उपस्थित असणारे भाजपा गटनेते आदरणीय जालिंदरजी वाकचौरे, त्याचबरोबर डॉक्टर मनोजजी मोरे, पुरोगामी चळवळीचे नेते विनयजी सावंत, बाकी अशोकराव एखंडे, विजयराव, सगळीच धुमाळवाडीतील सरपंच, धुमाळवाडीचे प्रथम नागरिक सरपंच, माझ्या माता भगिनी, सगळे धुमाळवाडीचे ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व नागरिक आणि माझा आवाज घराघरामध्ये पोचतोय आणि ज्या माझ्या माता भगिनी स्वयंपाक करता करता माझा आवाज ऐकतायत त्या सर्व माता माऊली, सर्व धुमाळवाडीतील ग्रामस्थ. 2019च्या निवडणुकीत अशीच रात्रीच्या वेळेला प्रचार सभा झाली. तुम्ही मला प्रचंड बहुमताने निवडून दिलं. मधल्या काळामध्ये 2 वर्षे करोनात वाया गेली आणि 1 वर्ष सत्तेच्या बाहेर होतो. करोनाच्या काळातही जवळजवळ मतदारसंघामध्ये 15-16 ॲम्ब्युलन्स आत्तापर्यंत दिल्या आणि 3 जुलै 2024ला जेव्हा मी अजितदादांबरोबर सामील झालो आणि त्यानंतर कामाची गती वाढली. आज तुम्ही पाहताय की शहरामध्ये झालेली जी बाजारतळाचं काम असेल, तहसीलचं काम असेल, बसस्थानकाचं काम किंवा आता आपल्या धुमाळवाडीकडे येणारा रस्ता होतोय. मधल्या काळामध्ये नवलेवाडीपासूनचा जो रस्ता आहे त्याच्यासाठी पहिल्यांदा 1 कोटी आणि आता परत 1 कोटी 40 लक्ष रुपये टाकलेत. ही कामं प्रगतीपथावर आहेत, काही थोड्या दिवसात चालू होणार आहेत. आपल्या गावामध्ये एक सभागृहाचं काम दिलं, ते सभागृहाचं काम मोठं दिलं, त्याचबरोबर श्रीकृष्ण मंदिराला सभा मंडप दिला. अशी छोटी मोठी बरीचशी कामं केली. तालुक्यामध्ये जवळजवळ 2500 कोटीचा निधी आणला. अकोल्यामध्ये उपजिल्हा रुग्णालयाचं प्रत्यक्षदर्शनी काम चालू आहे. जवळजवळ नुसतं अकोल्यातच नाही तर राजूरला पण आपण उपजिल्हा रुग्णालयाची मंजुरी घेतली. भंडारदऱ्याच्या पट्ट्यातले रस्ते कॉन्क्रीटचे होत आहे, हरिश्चंद्रगडाकडचे रस्ते होत आहे, धुमाळवाडी पासूनचा जो गावात जाणारा रस्ता होणार आहे तसा गावातून सिन्नरकडे जाणारा रस्ता रुंदीकरणासह होतो आहे. अशी असंख्य रस्ते akole शहराला जोडणारे रस्ते आपण बऱ्यापैकी चांगले केले.
MIDC Shidwad फाट्यावरती होती, ती 50 एकराची MIDC आहे. खरं तर तिथं जागा जवळजवळ सरकारी जागा 200-250 एकर आहे आणि शेतकरी 200-300 एकराची जागा देणार आहे, म्हणजे भविष्याच्या काळात 500-600 एकराची तिथं MIDC उभी राहू शकेल. परंतु इतके वर्ष जे कोणी वाट पाहत होती लोक की MIDC झाली पाहिजे, MIDC झाली पाहिजे, आज MIDC झाली तर विरोधकांनी बोलायला सुरुवात केली आहे की काय म्हणे 50 एकरातच MIDC करणार आहे ती. खरं तर म्हणे मी जामखेडला बोलून गेलो रोहित पवार की मी जामखेडला जवळजवळ 1000 एकराची MIDC करेल. आता तिकडं त्यांची जमीन खडकाळ आहे, बंजर जमीन आहे, तिकडं पाण्याचा तपास नाही आहे, त्यांची ना आपली बराबरी होऊ शकत नाही. आपल्याकडे एवढी 1000 एकर जमीन कोण देणार, कोणता शेतकरी भूमिहीन होणार? आता आमच्या हरिश्चंद्रगडाच्या पठारावरती जमीन आहे बाबा तेवढी 1000 एकर आहे का नाही, तिथं करायची का MIDC? म्हणजे बोलायचं म्हणून बोलायचं. आता तुम्ही जेवढं म्हटले तुम्हाला माहित नाही का, पवार साहेबांनी मला सिल्वासामध्ये गुजरातमध्ये कंपनी प्रेझेंट दिली दीपावलीला. हा तेच सांगत होतो, रोहित पवार साहेबांनी तीच माहिती दिली मला. आता फक्त चावी घ्यायला जायची त्यांच्याकडे, दाखवा बाबा कुठं. आता कदाचित पुण्याच्या जवळ काय ते लवासा आहे का काय, उद्या बातमी यायची किरण लहामटेने लवासा खरेदी केला. म्हणजे तुम्ही बोलायचं यायचं खोटं बोलायचं, खरं तर त्यांच्या तोंडून हे मला शोभलं नाही बिलकुल. मित्र आहेत आमचे ते, तुम्हाला जे काही खरं बोलायचं तर खरं बोलायला त्यांच्याकडे काही कामं केलेत का केलेत. आदरणीय जयंत पाटील मागच्या वेळेला आले, मला फोन केला, मला म्हणे डॉक्टर साहेब खरंच एवढी कामं सगळी चालू आहेत का? म्हटलं हो चालू आहेत. म्हणे आता किती वाढले शेवटला वर्षभरात तुम्ही किती म्हटलं? वर्षभरात मी अजितदादांकडनं 1.5 वर्षात 2300 कोटी 2300 कोटीचा निधी आणलाय. म्हटलं साहेब तुम्ही एवढं खोलून का बरं विचारता नाही? म्हणे तुमच्यासारख्या चांगल्या माणसाबद्दल उगाच एखादा शब्द नको जायला. आणि मग कोतूच्या सभेत ती बोलून गेले आणि त्यांनीच काही सांगितलं, फक्त तुम्हाला सांगितलं बा पहा याच्याकडं, पण ते असे नाही म्हटले का किरण लहामटेनं काम नाही केलं. 100% ह्या 5 वर्षात जे 1.5 वर्ष भेटले, 2 वर्ष भेटले, त्यात किरण लहामटेनं जे काम केलंय आतापर्यंत स्वातंत्र्यापासून जेवढे आमदार झाले ना त्या सगळ्यांशी माझं कंपॅरिझन करा, माझं काहीच म्हणणं नाही. काम आणि काम करत राहिलो, विश्रांती घेतली नाही, पूर्ण वेळ चालत राहिलो. आणि मग काही मित्र आम्हाला एकटा निघाला म्हणायला लागले काय काही, खरं तर त्यांना टीका करणं काम आहे. मला लोकच सांगते साहेब तुम्ही काहीच बोलू नका, फक्त तुम्ही तुमचे कामच सांगा, आम्ही सगळं ठरलंय. लाडक्या बहिणींचं ठरलंय ना? हो. आता सांगा, विधानसभेत आम्ही भाषणं ऐकायचो, ज्या वेळेला ठराव मांडला गेला का लाडक्या बहिणीला 1500 रुपये द्यायचे, तर त्यावेळेला विरोधक असे कमरेवर हात ठेवून म्हणायचे हे लबाड आहेत, हे काही पैसे देणार आहेत का, हे लबाडा खर्च अवांतर आहे, 1 रुपया पीक विमा भेटणार नाही म्हणे, दुधाचं अनुदान तर बिलकुल देऊ शकत नाही म्हणत होते. म्हणजे गरळच गरळ ओकायचं काम करत होते. आणि आज भेटायला लागले तर आता म्हणते
तिजोरी संपवली.
हा, तिजोरी संपवली. आणि त्यांच्या अजेंड्यात पहिल्याच नंबरला लिहून ठेवले, आता आम्ही लाडक्या बहिणींना आमचं सरकार आलं का 3000 रुपये देणार.
आता नाही तिजोरी खाली होणार.
मग आता काय ढगातून पैसे पाडणार काही? म्हणजे अरे फक्त बोलायचं म्हणून तुम्ही बोलता काय? उलट या महायुती सरकारचं जर आलं सरकार तर येणारच आहे. त्यांचा अजेंडा महिलांना, आमच्या लाडक्या बहिणींना 1500चे 2100 रुपये करणार, तरुणांना 15 लाखापर्यंत कर्ज बिनव्याजी देणार. हे सगळं अजेंडा आहे, कर्ज माफीचा अजेंडा आहे. आता हे घेऊन सरकार येते, 7.5 HP पर्यंत मोटारचं बिल झिरो झालंय. मग या सगळ्या योजना, सोयाबीनचं अनुदान हे म्हणतो ते नाही भेटणार तर भेटलं ना अनुदान, सोयाबीनचं अनुदान भेटलं, 1 रुपया पीक विमाचे पैसे जवळजवळ खात्यावर जमा झाले. मागच्या दुधाचं अनुदान 7 रुपयाप्रमाणे जमा झालंय. म्हणजे सरकार सरकारचं प्रामाणिकपणानं काम करताय, आमदार काम करतोय. हे गेले यांच्यात ताकरीला आणि विचारायला लागले, का हो म्हणे याला आमदार का करायचं? लोक म्हणे का नाही करायचं ते तुम्ही सांगा पहिले. म्हणे लोकांमध्ये भेटतो, सुखदुःखात जातो, याला खुर्ची लागत नाही, याचं काम करण्याची पद्धत जनता दरबार चालवतो, सामान्याला मध्ये दलाल लागत नाही, आम्ही थेट भेटतो. मग तुमची अडचण काय? नाही म्हणे पुढारी म्हणते लय तापट आहे गडी. आता खिलारी आहेत बैल आहे तर त्याच्या शिंगाला काल हात लावायचे ना, का काम करून घ्यायचं, झोपायचा, नांगर धरायचा, तासानं नाही चालतोय का चालत बघायचा, लईच वाटलं तर गाड्याला धरून पहा, होती का शर्यत पाहू, आहे का नाही? आता दोन बैल हा का नाही? आणि म्हण हा बसकेत बस बडूशी आहेत बडूशी.
दोन्ही बडूशी.
तर त्यामुळं मला या निमित्तानं बाकी जास्त काही बोलायचं नाही. येत्या 20 तारखेला घड्याळासमोरील बटन दाबा. खरोखर तुम्ही मागाशी म्हटले की 100% मार्क पडले, मला लय बरं वाटलं. मतं द्याल तवा द्या तुम्ही, परंतु ज्या वेळेला तुम्ही माझ्या कामाची पावती देताना तर मी अजून वाटते अजून काम करत राहावं, अजून काम करत राहावं. 8 नोव्हेंबरचा दिवस आम्ही राघोजी भांगरे जयंतीनिमित्त चाललो होतो, विनयजी माझ्याबरोबर होते. श्रीनगरवरून एक फोन आला, म्हणजे निनावे फोन आला मला तिकडून. ते म्हटलं जय हिंद साहेब. म्हटलं जय हिंद. म्हणे मी श्रीनगरवरून बोलतोय, मी akole तालुक्याचा मुलगा आहे म्हणे, आणि तो सुपुत्र श्रीनगरमध्ये जवान म्हणून तिथं का आहे, सैन्यात आहे. तो म्हणे मी माझं पहिलं मत मी तुम्हाला देतोय. एवढं ऐकल्यानंतर मला खूप बरं वाटलं. म्हणे मी तुम्हाला फॉलो करतो, तुमचं काम पाहतो. जर सैनिक माझ्या मागं आहे, शेतकरी माझ्या मागं आहे, सामान्य जनता माझ्या मागं आहे, माझी माय माऊली माझ्या मागं आहे, तर मग ह्या पाकिटवाल्यांना मी का घाबरायचं?
त्यांनी मतं द्यावी अशी मी अपेक्षाही का करायची? जर 5 वर्षात मागं मी त्यांचा बाजार उठवला, आता त्यांची चुळबुळ सुरू झाली, अरे आता परत हा निवडून आला तर परत आपल्याला कुणी विचारणार नाही. मग ते सापडायला लागले शेंडी, मग ते शेंडी सापडवली, मग भेंडी सापडवली, हां, अशी तरा आहे सगळी. त्यामुळं तुम्ही 20 तारखेला घड्याळासमोरील बटन दाबा, तुम्ही पण दाबा आणि बाकीच्यांना पण सांगा, नातेवाईकांना फोन केला तर सांगा बाबा बरा आहे, काम करतोय आणि 20 तारखेला मला प्रचंड बहुमताने निवडून द्या. त्याचबरोबर तुम्हाला दुसरी एक विनंती करतो की 15 तारखेला महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री गतिमान नेतृत्व हे आपल्या बाजारतळावरती सभेसाठी येत आहे. तुम्ही सगळ्यांनी 11 11:30 वाजता तिथं उपस्थित राहावं, हे पण तुम्हाला आग्रहाचं निमंत्रण देतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.